आज आपण Rooh Afza करणार आहे, त्याच्यासाठी घरच्या साहित्यामधूनच Rooh Afza करणार आहे. हे दोन वाटी साखर, दोन वाट्या पाणी घालायचं, दोन वाटी साखर, दोन वाटी पाणी. हे पहा, आपली सारख साखर विरघळलेली आहे. साखरेमध्ये थोडीशी मळ असते म्हणून आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे, एक चमचा, म्हणजे वरती सर्व त्याची मळ येते ती काढून टाकायची आहे. हे पहा, दूध घातल्यामुळे आपल्याला साखरेचं वरती जसं पांढरं पांढरं येतं ते सर्व काढून टाकायचं आहे. असं सर्व पांढरं पांढरं येतं ते काढायचं आहे. दूध घातल्यामुळे साखरेची मळ सर्व खाली येते, निघते. हे पहा, साखरेची मळ सर्व अशी दूध घालून काढून टाकायची, म्हणजे आपली साखर स्वच्छ होते. आणि आता आपल्याला हे काय एक तारी दोन तारी पाक करायचा नाही आहे, फक्त नुसतं आपल्याला हाताला चिकट लागेल असं आपण शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, चिकटपणा झाला का आपण बघूया, अजून झाला नाही आहे. चिकटपणा झाल्यानंतर आणखी एक थोडा वेळ आपण ठेवूया. हे पहा, आपला चिकटपणा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे पहा, आपल्याला जर पाक जर समजत नसेल तर असं थोडंसं हातावर घेऊन असं चिकटपणा, असं चिकट झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता आपण ही चाळणीमधून गाळून घेऊया. हे पहा, आपण असं गाळून घ्यायचं.
त्याच्यामध्ये आपल्याला रोज रोज सिरप एक चमचा आणि केवडा केवडा एसेन्स एक दोन ते तीन थेंब फक्त टाकायचे आणि रेड कलर घालून हे सर्व हलवून घ्यायचं. ते पहा, त्याच्यामध्ये गुलाब पाणी एक चमचा घातलं आणि केवडा एसेन्स फक्त दोन ते तीनच थेंब टाकायचे, जास्त टाकायचं नाही, कडूपणा होतो. हे बघा, हे आपलं आता झालेलं आहे. आता हे आपल्याला जरासं असं पातळ वाटतं, पण नंतर ते थोडं घट्ट होणार. आपलं झालेलं आहे रोज सिरप. हे पहा, ह्याच्यामध्ये आपल्याला लिंबू फूल म्हणून असं लिंबू फूल म्हणून असं साखरेसारखं असतं, ते आपण त्याच्यामध्ये घालायचं. म्हणजे आपली साखर काय होणार, पाक होणार नाही. म्हणून लिंबू फूल असतं ते साखरेसारखं सेम दिसतं, ते आपल्याला हे घालून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या साखरेचा पाक होणार नाही. आणि थोडं गरम करायचं. हे पहा, लिंबू फूल घालून असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं हे झालेलं आहे. जास्त घालायचं नाही, थोडंच घालायचं. गॅस बंद करूया. हे पहा, आपला रोज सिरप झालेला आहे. रोज सिरप झालेला आहे. आता आपण काय करायचं, एक मिक्सर जसा भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे दोन चमचे घालायचं. त्याच्यामध्ये दोन चमचे साखर घालायची, बर्फाचे एक दोन ते तीन तुकडे घालायचे आणि त्याच्यामध्ये बर्फाचे तीन ते दोन तुकडे घालायचे आणि आपल्याला दूध घालून हे मिक्सरला लावून घेऊया. हे पहा, मिक्सरला लावून घेतलेलं आहे रोज सरबत. हे पहा, असा एक ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये आपल्याला बर्फ घालायचा आहे.
दोन ते तीन असे क्यूब घालायचे. त्याच्यावर आपल्याला हा केलेला रोज सरबत, त्याच्यावर हे सब्जे सब्जे मी पाण्यात भिजत घातलेले. हे पहा, आपला रोज सिरप झालेला आहे. त्याच्यापासून रोज सरबत केलेला आहे. तुम्ही नक्की करून पहा.